अध्यक्ष Raj Thackeray यांची राजकीय भूमिका नेमकी काय? Raj Thackeray भाजपसोबत जाणार का? Raj Thackeray महायुतीत सहभागी होणार का? राज ठाकरेंच्या रोखठोक भूमिकांना महायुतीचा पाठिंबा असणार का? महानगरपालिका निवडणुकीमध्ये Raj Thackeray काय करणार? राज ठाकरेंच्या मनसेबाबत हे प्रश्न गेल्या अनेक दिवसांपासून उपस्थित केले जात आहेत. पण कालच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्याच्या भाषणानंतर हे प्रश्न आणखी गडद होत आहेत. कारण गंगेचं प्रदूषण, aurangzeb ची कबर, ईव्हीएम वरील मतदान, ladki bahin yojana या सगळ्या मुद्द्यांवर Raj Thackeray यांनी महायुतीला आणि प्रामुख्यानं भाजपला लक्ष्य केलं. अत्यंत स्पष्ट आणि भाजपला अडचणीचीही ठरू शकणारी भूमिका मांडली आणि त्याचवेळी त्याच भाषणात devendra fadnavis आंना मात्र आपला पाठिंबा जाहीर केला. पाठिंब्याची भूमिका ही सशर्त असली तरी त्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप मात्र सुरू झालेत.
राजसाहेब ठाकरेंचा, राजसाहेब ठाकरेंचा.
शिवाजी पार्कवरच्या मनसेच्या मेळाव्यात काल राज ठाकरेंनी केलेल्या भाषणातले हे दोन मुद्दे.
ज्यांनी मतदान करून ज्यांची मतं दिसली त्या सर्व मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि ज्या मतदारांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान करून देखील इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये ज्यांची मतं दिसली नाहीत त्यांचेही मी आभार मानतो. या लाडक्या बहीण योजनेचे आता काहीतरी एकवीसशे कोटी काहीतरी करणार म्हणे. एकवीसशे कोटी केलं तर साधारणपणे वर्षाला महाराष्ट्र सरकारवरती त्रेसष्ट हजार कोटीचं कर्ज होईल. म्हणजे साधारणपणे पाच वर्षाचे काढा तुम्ही किती होतात, तीन साडेतीन चार लाख कोटी लाख कोटी होतात. हे फक्त वाटण्यात, ते वाटू शकत नाहीत, सरकारकडे पैसे नाहीत. ही ही योजना बंद होणार.
राज ठाकरेंचे हे दोन मुद्दे थेट सरकार विरोधी होते, पण राज ठाकरेंच्या याच भाषणात पुढे दोन भूमिका अशा होत्या की ज्यामुळे भाजपची अडचण होऊ शकते.
जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला aurangzeb इथे आम्ही गाडला गेला.
अहो, हा आमचा इतिहास. अहो, आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना गाडले त्यांची प्रतीकं नेस्तनाबूत करून चालणार नाही, ती जगाला दाखवली पाहिजेत. आम्ही यांना गाडलंय. ज्याला आपण माता म्हणतो, नदीला देवी म्हणतो, त्या नद्यांकडे आपल्या राज्यकर्त्यांचा आज नाही, आजचे राज्यकर्ते नाही, गेल्या अनेक वर्षांपासूनचे, मला आजही आठवतंय, गंगा साफ करावी असं पहिलं बोलणारी जे कोणी व्यक्ती मला आठवते मला राजकारणातली, ती म्हणजे स्वर्गीय राजीव गांधी. राजीव गांधी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी गंगा साफ करण्याचं काम सुरू केलं. तेव्हापासून अजून गंगा साफ होत करतायत. आत्तापर्यंत तेहतीस हजार कोटी रुपये खर्च झाले त्याच्यावरती. हा कोणता धर्म? म्हणजे आमच्या नैसर्गिक आपल्या देशाच्या गोष्टींवरती जर समजा अशा प्रकारचा धर्म आडवा येत असेल, काय करायचं त्याचं?
aurangzeb आच्या कबरीचा मुद्दा पुढे येणं, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद या संघटनांनी यात आघाडी घेणं आणि मग नागपूरमध्ये दंगल होणं आणि मग दंगलीत आरोपींच्या घरावर तोडक कारवाई होणं, यामुळे aurangzeb आच्या कबरीचा मुद्दा राज्यात कळीचा बनला. पण aurangzeb आच्या कबरीचा मुद्दा अधिक पेटवण्याऐवजी मिटवता कसा येईल अशीच भूमिका Raj Thackeray ंनी मांडली आहे. आणि हे सगळं बोलणारे Raj Thackeray त्याच भाषणात devendra fadnavis आंना मात्र पाठिंबा देत आहेत.
खरं तर माझं मत आहे, मी आता झाला, निवडणुका संपल्या, शिमगा झालेला आहे, होळी संपलेली आहे. तुमच्या साक्षीने सांगतो, माझं खरं तर devendra fadnavis तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य, सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे, याच्याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील. प्रत्येक गोष्टी पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा.
महाराष्ट्राच्या विकासाच्या मुद्द्यावर जरी Raj Thackeray ंनी फडणवीसांना पाठिंबा दिला असला तरी त्यावरून Raj Thackeray ंनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली आहे आणि devendra fadnavis आंनी त्यावर जी प्रतिक्रिया दिली आहे त्यावरून ती अधोरेखित झाली आहे.
ते निश्चितपणे आणि राज्य चालवत असताना सर्वांची मदत घेऊन, सर्वांना विश्वासात घेऊनच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी काल त्यांचं भाषण पूर्ण ऐकू शकलो नाही, पण जेवढं मी ऐकलं त्यात काही महत्त्वपूर्ण मुद्दे ते बोललेले आहेत. निश्चितपणे त्याच्यावर आम्ही विचार करू, जे काही महत्त्वपूर्ण मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. आणि शेवटी राज्य चालवत असताना सगळ्यांना सोबत घेऊन चालवणं हाच खरं म्हणजे आमचं उद्दिष्ट आहे.
Raj Thackeray ंच्या याच भूमिकेवर संजय राऊतांनी मात्र हल्लाबोल केला.
खबरी वगैरे उखडण्याचं राजकारण भारतीय जनता पक्षाने फडणवीसांच्या लोकांचं आहे. devendra fadnavis मंत्रिमंडळाचे लोक आहेत बिंडोक, ही त्यांची भूमिका आहे. हे वातावरण त्यांनी खराब केलेलं आहे आणि devendra fadnavis त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही आणि ते मूकपणे या सगळ्यांना पडद्यामागून उत्तेजन देत राहिले. त्याच्यामुळे devendra fadnavis चांगलं काम केलं तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, ही चांगल्या कामाची यादी त्यांनी जाहीर केली पाहिजे होती. त्यांना कोणत्या चांगल्या कामाची अपेक्षा devendra fadnavis यांच्याकडून आहे? कुणाल कामरा यांचा स्टुडिओ फोडला आणि त्यांना गुन्हेगारांना पाठीशी घातलं, हे चांगलं काम आहे का? मुंबईमध्ये मराठी माणसाची पिछेहाट सुरू आहे, महाराष्ट्रातून उद्योग बाहेर चाललेले आहेत आणि devendra fadnavis त्याच्यावरती काहीच बोलत नाही, ते चांगलं काम आहे का? मुंबईत मराठी माणसाला घर नाकारलं जात आहे, मराठी संस्कृतीवरती हल्ला होतो आहे, हे चांगलं काम असेल तर जरूर devendra fadnavis यांना पाठिंबा देणं ही राष्ट्राची गरज आहे.
पण ज्या व्यासपीठावरून Raj Thackeray आणि devendra fadnaviसांमधली जुनीच दिलजमाई पुन्हा समोर येत होती, त्याच व्यासपीठावरून Raj ठाकरेंचे शिलेदार मात्र फडणवीसांच्या शिलेदारांवर तोंडसुख घेत होते.
मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा, पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा. स्वतःला समजतो स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, पण सगळ्या मुंबईला माहितीये की हाच आहे मुंबईचा आशिष जोलार, आशिष जोलार, आशिष जोलार.
तर मला बंद दाराआड अडकलोच तर राहायला आवडेल, याचं कारण त्यांच्याबरोबर राहण्याचा आनंद मिळेल असं व्यक्ती म्हणजे Raj Thackeray. आणि आमची नैसर्गिक मैत्री आहेच, कलाकार आहे, कलेवर प्रेम करणारा माणूस आहे. मी अन्य तिघांवर टिप्पणी नाही करत, पण ज्याच्याबरोबर वाद, संवाद, चर्चा, विमर्श याचा आनंद मिळतो आणि नकलांसहित अकलांपर्यंत असं काही करता येईल तर बंधाराआड तेच चालतं.
Raj ठाकरेंच्या या सगळ्या भूमिकांमागे आगामी महापालिकांची गणितं असू शकतात, कारण महापालिकांमध्ये भाजप आणि मनसे हे दोघे एकमेकांची गरज पूर्ण करू शकतात.
मुंबई महानगरपालिका स्वतंत्र लढायची असेल तर भाजपला राज ठाकरेंची मदत होऊ शकते. मुंबई महापालिकेत शिंदेंची शिवसेना सोबत नसेल तर ब्रँड ठाकरे म्हणून राज ठाकरेंची मोठी मदत होईल. मुंबईत मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरेंच्या भूमिका प्रभावी ठरल्या. गुजराती मतं राखून मराठी मतं मिळवायची असतील तर भाजपला Raj Thackeray हवे असतील. हिंदी भाषिक मतांच्या मुद्द्यावर मात्र भाजपला राज ठाकरेंची साथ अडचणीची ठरू शकते. eknath shinde आणि Raj Thackeray हे दोघेही हिंदुत्ववादी भूमिकांवर ठाम आहेत. त्यामुळे शिंदे सोबत नसले तर राज ठाकरेंची हिंदुत्ववादी भूमिका महत्त्वाची ठरेल. नाशिक, पुणे या महापालिकांमध्ये राज ठाकरेंची मर्यादित ताकद आहे. भाजप सोबत असेल तर राज ठाकरेंच्या मनसेला बूस्ट मिळू शकतो. मागच्या तीन विधानसभांमध्ये राज ठाकरेंच्या मनसेला फारसं यश मिळालेलं नाही. पक्ष टिकवायचा असेल तर राज ठाकरेंना भाजपची मदत फायदेशीरच ठरेल. राज ठाकरेंचा पक्ष आतापर्यंत स्वतंत्र राहण्यावरच भर देत आलाय. लोकसभेला राज ठाकरेंनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता, पण प्रत्येक वेळी बिनशर्त पाठिंबा देणं कदाचित राज ठाकरेंनाही परवडणारं नसेल. महानगरपालिकांचा विचार करता तर नाहीच नाही. शिवाय व्यासपीठावरच्या राज ठाकरेंच्या भूमिका कितीही परखड आणि लोकप्रिय असल्या तरी निवडणुकीत त्याचं फारसं सकारात्मक प्रतिबिंब उमटत नाही असा इतिहास आहे. आणि म्हणूनच भाजपला पाठिंबा देण्याच्या व्यासपीठावरच्या राज ठाकरेंच्या भूमिका वास्तवात आल्या तरी त्या मतपेटीत आपला असर दाखवणार का, हा खरा प्रश्न आहे. Bureau report, N D T V Marathi.